Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळू शकेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. आज या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये प्रथम स्थानात, पहिल्या स्थानामध्ये कुंडलीच्या 12 हा आकडा येत असेल तर ती राशी आहे मीन गुरुची आणि जी मोक्षाची राशी आहे. तर 12 आकडा येत असेल प्रथम स्थानात तर ते मीन लग्न आहे. मीन लग्नांच्या जातकांचा पंचमेश हा चंद्र होतो, कारण पंचमात चंद्राची राशी क्रमांक 4ची राशी कर्क येते आणि नवम स्थानामध्ये क्रमांक 8ची मंगळाची वृश्चिक राशी येते. मीन लग्नाच्या जातकांनी मंगळाचे पोळे रत्न 4 कॅरेट पर्यंत धारण केल्यास आणि ते चांदीमध्ये या बोटामध्ये धारण केल्यास, म्हणजे याला तर्जनी असं म्हणतात, तर्जनी बोटामध्ये धारण केल्यास आणि 32 वय आणि 32 वयापेक्षा जास्त असलेल्या जातकांनी 5 कॅरेटचे पोळे रत्न तर्जनी बोटामध्ये चांदीमध्ये धारण केल्यास त्यांना भाग्योदयाच्या संधी प्राप्त होतील आणि त्यांचा भाग्योदय हा निश्चितपणे होईल. तसेच त्यांचा नावलौकिकही वाढेल. आणि चंद्राचे सपोर्टिव्ह रत्न जे आहे ते म्हणजे मोती हे आहे आणि ते रत्न धारण केल्यास त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी होताना दिसून येईल. संततीबाबत उत्तम माहिती, उत्तम बातमी मिळताना दिसून येईल, कारण पंचमेश हा चंद्रग्रह आहे, पंचम स्थानाची चावी त्या ग्रहाकडे आहे. तसेच चंद्र मनाचा कारक आहे, मानसिक स्थिरताही प्राप्त होईल जर त्यांनी मोती हे रत्न 4 कॅरेटमध्ये चांदीमध्ये धारण केल्यास आणि ते या करंगळीच्या बोटामध्ये धारण केल्यास. जातकाचे वय ज्या 32 आणि 32 पेक्षा अधिक आहे अशा जातकांनी चंद्राचे मोती हे रत्न 5 कॅरेट अथवा 5 कॅरेटपेक्षा जास्त कॅरेटमध्ये करंगळीमध्ये धारण केल्यास त्यांना निश्चितपणे फायदा होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.